महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्या समोर.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Shiv Sena पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त खानापूर तालुक्यातील VITA येथील डॉक्टर अजितराव सूर्यवंशी विशेष निवासी विद्यालयात एक स्तुत्य आणि सामाजिक जाणीवेतून प्रेरित उपक्रम राबवण्यात आलाय. या विशेष दिवशी विद्यार्थ्यांसाठी अन्नदान, वृक्षारोपण, प्रथमोपचार किट तसेच इतर आवश्यक वस्तूंचे वाटप देखील करण्यात आले. या उपक्रमामुळे समाजातील दुर्बल घटकांप्रती शिवसेनेची बांधिलकी अधोरेखित झाले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे शिंदे, खानापूर तालुका प्रमुख प्रवीण चंदन शिवे, युवा सेना जिल्हा प्रमुख समर्थ शिंदे, VITA उपशहर प्रमुख अभिजित निकाळजे, शाखा प्रमुख विक्रम मंडले, महेश पवार, यश विभूते, श्रीकृष्ण ढाकणे आणि इतर शिवसैनिकांचीही उपस्थिती होती. या सर्वांच्या सहभागातून मतिमंद मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविण्याचा हा एक प्रयत्न होता. वाढदिवस साजरा करण्याचा हा सामाजिक मार्ग अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलाय.
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण इथं मतिमंद मूकबधीर शाळेमध्ये त्यांच्या प्रत्येक वाढदिवसानिमित्त आपण इथं अन्नदान करत असतो. महाराष्ट्राच्या भल्यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दीर्घायु व्हावे ही आमच्या शुभकामना त्यांना आहे. आणि दरवर्षी आम्ही या शाळेमध्ये अन्नदान करत असतो. आमचे तालुका प्रमुख प्रवीण चंदन शिवे, उपशहर प्रमुख अभिजित निकाळजी, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख समर्थ शिंदे, मंडले महेश पवार शाखा प्रमुख आणि ह्या शाळेचे ढाकणे सर यांच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी ह्या शाळेमध्ये उपक्रम राबवत असतो. ह्या वर्षी सुद्धा आपण अन्नदानाबरोबर फर्स्ट एड किट, फिनेल आणि वृक्षारोपण ह्या शाळेमध्ये उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलेले आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.